पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आणखीन एक उन्हाळी वाळवणाची रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे तांदळाच्या कुरडया किंवा तांदळाच्या आपण वर्षभरासाठी साठवण्यासाठी जे चकल्या किंवा कुरडया करतो किंवा शेवया करतो त्या बघणार आहोत. तर अगदी एक दिवस आपण तांदूळ भिजवून ह्या कुरडया दुसऱ्या दिवशी बनवणार आहोत.
आणि हो, या ज्या कुरडया आहेत त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, आलं लसूण, ओवा वगैरे टाकून बनवलेले आहेत, म्हणून थोडा कलर तुम्हाला पिवळसर दिसत असेल, पण तुम्ही मसाला टाकला नाही तर अगदी पांढऱ्या शुभ्र कुरडया होतात आणि पाहू शकता अगदी खुसखुशीत होतात. आणि हो, अगदी दुप्पट तिप्पट चौपट फुलतात बरं का. शिवाय आपण फक्त एक दिवस तांदूळ भिजवून हे पापड करणार आहोत, चवीला तर भन्नाटच लागतात. चला तर मग पटकन ह्या तांदळाच्या कुरडया कशा बनवायच्या त्याचा आपण व्हिडिओ पाहूयात. तर ह्या ज्या तांदळाच्या कुरडया किंवा चकल्या करायच्या आहे तर त्यासाठी आपल्याला रात्रीचाच तांदूळ भिजवून ठेवायचा आहे. तर इथं मी एका बाउलमध्ये 5 कप तांदूळ घेतलेले आहेत. आता जो केक वगैरे बनवायचा मोठा कप असतो त्या कपनं मी 5 कप तांदूळ घेतलेले आहेत. आता ह्याच्यासाठी शक्यतो मोठा तांदूळ वापरायचा आहे किंवा रेशनचे तांदूळ वापरले तर अतिउत्तमच. तर हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला काय करायचे आहेत, एक 2 ते 3 वेळा किंवा ह्याच्यातलं घाण पाणी निघून जाईपर्यंत आपल्याला धुवून टाकायचं आहे. तर एक 4-5 वेळा मी हे तांदूळ व्यवस्थित असे धुतलेले आहेत आणि त्याच्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता तांदूळ पूर्ण बुडतील इतकं पाणी या बाउलमध्ये ओतून ठेवायचं आहे. आता घ्यायचे आहेत साबुदाणे. आता इथं 5 कप तांदळांसाठी मी 1 कप साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाण्याने अतिशय छान खुसखुशीत आणि पापड फुलतात सुद्धा आणि खुसखुशीत सुद्धा होतात, त्याच्यामुळे साबुदाणे नक्की टाका. तर 1 कप साबुदाणे मी एकदा धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यात सुद्धा पाणी टाकून रात्रभर हे व्यवस्थित भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर हे साबुदाणे आणि तांदूळ मी दोन्ही रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. शक्यतो बायका काय करतात, एक 4-5 दिवस तांदळातलं पाणी बदलून नंतर ते सुकवून दळून आणतात. तुम्हाला जर ती प्रोसेस शक्य नसेल तर ह्या पद्धतीने हे पापड नक्की बनवा, अगदी सोपी पद्धत आहे. तर 4-5 दिवस तांदूळ भिजवून ठेवण्यापेक्षा एका दिवसात आपले हे तांदूळ भिजतात आणि दुसऱ्या दिवशी आपण कुरडयासुद्धा ह्याच्या करू शकतो. तर हे तांदूळ आणि साबुदाणे आता भिजवून घेतलेले आहेत. आता आपल्याला मिक्सरमधून हे बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यातलं मी तांदळामधलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता तांदूळ वाटण्यासाठी आपल्याला दुसरं स्वच्छ पाणी वापरायचं आहे. तर मिक्सरमध्ये थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि शक्य होईल तेवढं बारीक असं पीठ हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी दाखवते तुम्हाला, अगदी बारीक असं मी हे पीठ वाटून घेतलेलं आहे. रवाळ वगैरे ठेवायचं नाही आहे, शक्य होईल तेवढं बारीक पीठ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे राहिलेले तांदूळसुद्धा मी मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घेणार आहे आणि ते एका मोठ्या बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्ही ओतून घ्यायचं आहे. तर सेम प्रकारे तुम्हाला साबुदाणेसुद्धा वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडंसं पाणी टाकून अगदी बारीक असं साबुदाणेसुद्धा मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा तांदळाच्या पिठात ओतायचं आहे. आता तांदूळ आणि साबुदाणे मी इथं वाटून एका बाउलमध्ये ठेवलेले आहेत. आता हे पळीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं पाणीसुद्धा मी टाकलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता ह्या प्रकारे ठेवायची आहे. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर ह्या कन्सिस्टन्सीनंतर आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे, कारण ह्या पिठाच्या मापानंच आपण पाणी घेणार आहोत पीठ शिजवण्यासाठी. तर इथं एक बाउल होईल इतकं पीठ आपलं तयार झालेलं आहे.
मी गॅसवरती भांडं ठेवणार आहे आणि एक बाऊलसाठी मी 1.25 बाऊल पाणी उकळायला ठेवून देणार आहे. किंवा तुम्ही एक वाटीनं जर मेजरमेंट घेतली किंवा एखाद्या भांड्यानं घेतली तर एक भांड्यासाठी तुम्ही 1.25 भांडं पाणी इथं उकळण्यासाठी ठेवायचं आहे. आणि पाणी उकळल्यानंतर एक ग्लासभर पाणी आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे, म्हणजे गरज वाटली तर आपण वर ते पाणी नंतर टाकू शकतो. तर इथं मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, झाकण ठेवून दिलेलं आहे, म्हणजे पाणी पटकन उकळतं. आता पाणी उकळत आहे तोपर्यंत मसाला बनवून घेऊयात. तर इथे 10-15 हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे आणि एक 20-25 लसूण पाकळ्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत. आता मिरचीचं वगैरे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. याच्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा आणि 1 चमचा जिरं टाकलेला आहे. तुम्ही कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा टाकू शकता किंवा पुदिनासुद्धा टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि अतिशय बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे, कारण तुम्ही जाडसर ठेवलं तर कोरड्या पाडताना म्हणजे शेव पाडताना शेवच्या साच्यामध्ये हे जिरं वगैरे अडकण्याची शक्यता असते. तर हे बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मी इथं पाणी उकळून घेतलेलं आहे, त्याच्यामधलं एक ग्लासभर होईल इतकं पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ तुमच्या अंदाजानं टाका, तर मी या पिठाच्या अंदाजाने इथं 1-2 चमचे होईल इतकं मीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे, हिरवी मिरची, आलं लसूण वगैरे, तो सुद्धा पाण्यात टाकलेला आहे आणि 1 चमचा पापडखार टाकलेला आहे. पापडखार नक्की टाका, त्यानंसुद्धा पापड फुलण्यास मदत होते. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे. त्याच्यानंतर आता आपण जे पीठ बारीक करून घेतलेलं आहे ते हळूहळू या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मी इथं व्हिस्करच्या साहाय्यानं सुरुवातीला ढवळून घेणार आहे. तुम्ही सुरुवातीपासूनच एक लाटण्याचा उपयोग केला तरीसुद्धा चालेल. तर अगदी हळूहळू थोडं थोडं एका ग्लासच्या किंवा वाटीच्या साहाय्यानं पीठ आपल्याला टाकायचं आहे आणि व्हिस्करच्या साहाय्यानं ढवळून घेत घेत हे पीठ जे आहे ते ह्याच्यात ओतून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, पिठाच्या अजिबात गुटळ्या होऊ देऊ नका, नाहीतर कुरडया किंवा चकल्या पाडताना खूप अवघड जाईल, कारण त्या साच्यात अडकल्या तर व्यवस्थित आपले कुरडया होणार नाहीत. तर सुरुवातीला व्हिस्करनं केल्यानंतर शक्य झालं नाही म्हणून मी परत लाटण्याचा उपयोग केलेला आहे. आता पीठ पाहू शकता हळूहळू जाडसर होत जातं, जसं जसं शिजेल तसं, आणि त्याचा रंगसुद्धा बदलत जातो. तर हे जे पीठ वाटलेलं आहे ते बॅचेसनुसार टाका, म्हणजे थोडं थोडं टाकून तुम्ही अशा प्रकारे लाटण्यानं ढवळून घ्या. जर मदतीला कोण असेल तर एकट्यानं हे पीठ अशा प्रकारे लाटण्यानं ढवळायचं आहे आणि एकट्यानं पीठ ओतलं तरीसुद्धा चालेल. तर मी एकटीच होते त्याच्यामुळे थोडं थोडंसं हे पीठ वाटलेलं आहे ते ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये टाकून मी ढवळून घेतलेलं आहे. तर ह्या प्रोसेसला एक 10 ते 15 मिनटं लागतात बरं का, कारण गॅसची फ्लेम लो आहे. तर पूर्ण गुटळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या. आता पाहू शकता पिठात गुटळ्या अजिबात झालेल्या नाही आहेत. आता लाटण्याचं सुद्धा मी पीठ काढून घेतलेलं आहे आणि भांड्याच्या कडेला सुद्धा जे पीठ लागलेलं होतं ते सुद्धा काढून घेतलेलं आहे.
आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरती एक 20 ते 25 मिनटं हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास मध्ये मध्ये तुम्ही लाटण्यानं हे पीठ ढवळून घ्या, म्हणजे नक्की हलवाच एक 2-4 वेळा तरच हे पीठ छान होतं. आणि पाहू शकता पीठ शिजल्यानंतर घट्टसर झालेलं आहे. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल पीठ, पण पीठ व्यवस्थित असं घट्टसर झालेलं आहे. आणि मी जे 1 ग्लास पाणी बाजूला काढून ठेवलेलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकलेलं नाही, ते पाणी मी बाजूलाच ठेवून दिलेलं आहे. आणि पीठ आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे, रंगसुद्धा बदललेला आहे. आता चकलीच्या साच्यामध्ये हे पीठ भरायचं आहे. तुम्ही चकली किंवा कुरडया पाडू शकता किंवा बॉबिन्स पाडू शकता. तर सुरुवातीला मी शेव किंवा कुरडया ज्या आहेत त्या पाडून दाखवते. अशा प्रकारे पीठ पळीच्या साहाय्यानं साच्यामध्ये भरायचं आहे. आणि हो, भांड्यावरती झाकण ठेवायचं आहे, नाही तर पीठ थंड झालं तर कुरडया व्यवस्थित पडत नाहीत. तर इथं टेरेसवरती मी कागद पसरून घेतलेला आहे. कागदाला अजिबात तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे आणि ह्या कुरडया गाळून घेतल्या आहेत. पाहू शकता अतिशय सुरेख अशा कुरडया पडत आहेत. आपलं पीठ व्यवस्थित शिजलं आणि घोटाळा झाला नाही तर कुरडया छान पडतात. तर इथं मी कुरडया पाडून दाखवलेल्या आहेत, तर त्याचीच मी पापडीसुद्धा बनवलेली आहे. तर आता वेगवेगळ्या आकाराचे साचे आपल्याला मिळतात, त्यांना तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे हे पापड बनवू शकता. तर इथं मी पापडी आणि चकल्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे सर्व पिठाच्या मी चकल्या, शेवया आणि या पापड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता एक 2 ते 3 दिवस ह्या आपल्याला कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. तर इथं मी एक 2-3 दिवस कडक उन्हामध्ये कडक अशा या कुरडया, चकल्या वगैरे वाळवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर शक्य नसेल उन्हात घालायचं तर तुम्ही पंख्याखाली वाळवू शकता या कुरडया. पण हो, एकाद दिवस या कुरडयांना ऊन नक्की दाखवा, कारण पावसाळ्यात वगैरे ह्याला आळ्या वगैरे लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे एकाद दिवस नक्की हे कुरडया किंवा पापड असतात ते उन्हामध्ये ठेवा. आणि पाहू शकता अगदी 5 कप तांदळापासून परातभर आपल्या कुरडया तयार झालेल्या आहेत. ह्या बॉबिनसुद्धा मी दाखवलेल्या आहेत आणि चकल्यासुद्धा. तर तळूनसुद्धा दाखवते, अगदी दुप्पट तिप्पट चौपट फुलतात बरं का. आणि हो, चवीला तर भन्नाट लागतातच. शिवाय मी ह्याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा पिवळसर असा कलर आलेला आहे. तुम्ही जर मसाला टाकला नाही तर पांढऱ्या शुभ्र अशा या कुरडया होतात आणि चवीला तर भन्नाटच लागतात, कारण आपण ह्याच्यात मसाला टाकलेला आहे. आता या पापडामध्ये पालक वगैरे सुद्धा तुम्ही टाकू शकता, म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारे ज्या चवीच्या बनवायच्या असतील त्या चवीच्या तुम्ही बनवू शकता. आणि पाहू शकता अगदी एक पूर्ण हात आपला भरतो एवढी ही कुरडई फुललेली आहे. चला तर मग पटकन ह्या तांदळाच्या कुरडयाची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हो, माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.